नमस्कार. आज वेळ आणि काळ या विषयावर थोडं बोलणार आहे. तसे सम असणारे वाटणारे शब्द त्यांच्यामध्ये काही असे सूक्ष्म फरक आहेत आणि बरेच खोलवर जातात ते. तर आपण दोन्ही विज्ञानाच्या दृष्टिकोनातनं आणि शास्त्र हे कसं बघतं ह्यांच्याकडे हे दोन्ही दृष्टिकोनातनं पाहणार आहोत. जास्त खोलात नाही पण जमेल तेवढं. आणि मी शास्त्र जेव्हा म्हणतो तेव्हा वेदांत आणि अद्वैत वेदांत विशेषतः त्यातले काही काही मुद्दे घेऊन, आणि शास्त्र नेमकं ह्या विषयाला धरून बोलत नाही पण ह्या विषयाच्या संबंधित बरेच माहिती देतं आणि ते वापरून आपण पाहूया हे काय फरक आहे या दोघांमध्ये. तर वेळ आणि काळ ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ह्या मनुष्याच्या अनुभवाच्या निगडीत आहेत. आणि आपण तिथनंच सुरू करूया की माणसाचं जे आयुष्य आहे हे शास्त्राने एक विलक्षण काम केलं आहे की अखंड आयुष्य माणसाचं हे आपल्याला तीन भागामध्ये असं पाहता येतं. जाग्रत अवस्था, स्वप्न अवस्था आणि सुषुप्ती अवस्था. ह्याच्यामध्ये आपल्या आयुष्यातील सगळे अनुभव बघता येतात. अर्थात मधल्या पण काही त्याच्यामध्ये दशा असू शकतील, पण ढोबळ मनाने आपण हे असं म्हणू शकतो. आणि हे जे तीन प्रकारचे अनुभव आहेत याला शास्त्राने निरनिराळी नावं दिलेली आहेत आणि आपण ते लक्षात ठेवूयात की तसं हे अनुभवाबद्दल बोलणं चालू आहे आणि असं काही फार काल्पनिक किंवा असत्य वगैरे असं नाही आहे. तर हे जे तीन अनुभव आहेत त्याला जी नावं दिली गेलेली आहेत त्याला तीन प्रकारची सत्य येते. व्यावहारिक सत्य, प्रातिभासिक सत्य आणि पारमार्थिक सत्य. आपण हे अनुभव म्हणून जर बोललो तर जास्त सोपं पडेल, कारण काही लोकांना एकदम सत्य वगैरे म्हणजे कुठल्या तरी वेगळ्या वेगळ्या लेवलवरनं बोलतोय वगैरे असं वाटू शकेल, काल्पनिक वगैरे थोडं वाटण्याची शक्यता आहे. म्हणून ते अनुभव म्हटलं की जरा जास्ती पटकन लक्षात येतं. तर पैकी आपण व्यावहारिक, प्रातिभासिक आणि पारमार्थिक पैकी आपण फक्त दोनच पाहणार आहोत, जे कमीत कमी वेळात घ्यायचा प्रयत्न करतोय मी एक. तर व्यावहारिक त्यातलं जे सत्य आहे ते सत्य म्हणजे त्याच्यामध्ये व्यवहार जो आपण रोजचा करतो तो ह्या सत्यावर आधारित आहे. म्हणजे काय की आपण एक साधं उदाहरण घेतलं, अगदी रोजच्या जीवनातली उदाहरणं आहेत आणि हे वेदांताचं वैशिष्ट्य आहे की वेदांतात आपल्याला शास्त्र कधी विश्वास ठेवा ह्याच्यावरती वगैरे असं म्हणणार नाही कधी. तर मी समजा मंडईला गेलो आणि तिथे एक भाजीवाला फळवाला आहे, त्याच्याकडनं मी एक 2 पेरू घेतले. मी समजा त्याचे काहीतरी 25 रुपये झाले आणि मी त्याचे माझ्याकडे 20च होते म्हणून मी त्याला 20 दिले. 2 पेरू घेऊन घरी आलो मी. त्याच्यापैकी एक खाल्ला आणि एक टेबलवर ठेवून दिला. अगदी साधा रोजचा अनुभव. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी परत गेलो मंडईला आणि त्या माणसाकडे गेलो परत, त्या भाजीवाल्याकडे, फळवाल्याकडे. त्याला सांगितलं हे कालचे उरलेले 5 रुपये, आणि त्याच्याही लक्षात होता आणि अशा प्रकारे व्यवहार संपवला मी, विषय संपला. हे व्यावहारिक सत्य म्हणजे आपला जागृत अवस्थेत आपण ज्या गोष्टींशी आपला संपर्क येतो त्यांच्याशी आपण जो व्यवहार करतो हे व्यावहारिक सत्य, हे समजायला काही सोपं आहे. प्रातिभासिक सत्य हे समजायला थोडंसं कठीण आहे आणि आपण काय जास्ती त्याच्यामध्ये जाणार नाही आहोत. आपण फक्त त्यातले एक 3 प्रकार पाहणार आहोत, 2-3 प्रकार. आणि ह्याच्यावरती प्रचंड प्रमाणात अभ्यास झालेला आहे. विलक्षण प्रकारच्या ह्याच्यामध्ये शोध लावले गेलेले आहेत, शास्त्रामध्ये आहेत निरनिराळे. तर अगदी एक सोप्या उदाहरणापासून चालू करू आपण, की समजा मला एक स्वप्न पडलं आणि मी स्वप्नामध्ये मंडईला गेलो आणि मग मी तिथं एक फळवाला भेटला मला, त्याच्याकडनं जे काही व्यवहार आपला अनुभव आला तोच अगदी अनुभव स्वप्नामध्ये, की त्या फळवाल्याकडनं मी 2 पेरू घेतले आणि 25 रुपये होते, 20 रुपये दिले त्याला, 2 घरी घेऊन आलो. त्याच्यापैकी एक खाल्ला कापून, लाल गोड, सगळे अनुभव आले आणि एक ठेवून दिला टेबलवर. आणि मग दुसऱ्या दिवशी मी जेव्हा जागा झालो स्वप्नातनं, त्यावेळेला त्या टेबलावरती काही 2 पेरू होते, एक स्वप्नातला आणि एक आधीचा व्यवहारिक जगातला. आणि ते पाहून देखील मला काही आश्चर्य वाटलं नाही. 2 असले असते तर आश्चर्य वाटलं असतं.
आणि दुसरं म्हणजे मी त्या स्वप्नामधला पेरूवाल्याला 5 रुपये जे बाकीचं होतं देणं ते ते कसं बरं देणार मी? अगदी समजा मला दुसरं स्वप्न देखील पडलं आणि त्याच्यामध्ये तोच भाजीवाला आला आणि अगदी समजा तो म्हणाला देखील की कालचे 5 रुपये मिळाले आणि संपला व्यवहार, असं जरी म्हणाल तरी आपल्याला माहिती आहे की आधीचा स्वप्नातला आणि ह्या स्वप्नातला हे दोघं काय संबंध नाही आता दोघांचा. तर आपल्याला का आश्चर्य वाटलं नाही, दुसरा पेरू दिसला नाही याचं का आश्चर्य वाटलं? कारण स्वप्नामधलं जग काय खरं नसतं, ते सत्य नसतं. का का बरं सत्य नाही? कारण ते तेवढंच सीमित असतं. स्वप्नामध्ये ते खरं वाटतं, स्वप्न संपल्यानंतर संपून जातं त्याचं आयुष्य, त्याचं अस्तित्व स्वप्नापुढचं सीमित आहे, म्हणून ते असत्य आहे. असं आपल्या मनामध्ये आपले झालेली आहे त्याची व्याख्या, आपल्याला अनुभव देखील येतो त्याचा. तर मग प्रातिभासिक सत्य म्हणजे स्वप्नामध्ये जे अनुभव येतात ते, असं का? नाहीतर आहे पण आणि नाही पण. म्हणजे खुर्ची म्हणजे लाकूड आहे हे खरं असलं तरी लाकूड म्हणजे केवळ खुर्ची नाही, लाकूडापासून अजून हजार 50 गोष्टी तयार होऊ शकतात. असं प्रातिभासिक सत्य म्हणजे स्वप्न आहे हे खरं आहे. त्याच्या पुढे अजून एक मी उदाहरण देतो की मी परवा एका तलावाच्या बाजूने चाललेलो होतो आणि त्याच्यावरती एक लाकडाचा ओंडका असा तरंगत होता आणि काय काय ठिकाणी असा फुगलेला होता आणि असेल पाणी जाऊन लाकूड फुगतं तसं फुगलं असेल. मी आपलं चालत राहिलो आणि थोड्या वेळाने मी बघितलं तर मला तर हो फुगलेला भाग जरा हलल्यासारखा दिसला, म्हणून मग थांबलो मी की हे काय बाबा. आणि मग जाऊन अजून जरा जवळ जाऊन शहानिशा करावी म्हटलं तर तो हलायला लागलं ते. आणि बघितलं तर ती कासवं होती ती, लांबनं कळालं नाही मला. कोणीतरी मनुष्य जवळ येतं म्हटल्यावर ती पटपट पट पुढे गेली त्या लाकडाच्या आणि पाण्यामध्ये बुडी मारली आणि गडप झाली ती कासवं आणि लाकूड परत सपाट झालं. आश्चर्य वाटलं भाऊ. आणि मग तसाच पुढे चालत गेलो. पुढे आणखीन एक लाकूड असंच पडलेलं होतं आणि त्याच्यावर असंच एक लाकूड ते फुगलेलं असं एक त्याच्यामध्ये आकार झालेला होता. पण या खेपेला मला कल्पना होती, मला त्या कासवाचं थोडंसं असं तोंड, त्याचा आकार असं दिसत होता मला त्याच्यात. आणि मग मी जवळ जवळ गेलो त्याच्या, म्हटलं ते आत्ता हलेल, मग हलेल, जाईल पाण्यात. ते काय हालायचं नाव घेत नव्हतं. आणि अगदी जवळ जाऊन बघितलं तर काही नाही, कासव बिसव काही नव्हतं. खरोखर ह्या खेपेला लाकूड फुगून तसा त्याचा आकार झाला होता.
तर ह्याच्यामध्ये माझ्या डोक्यामध्ये जे कासव निर्माण झालेलं होतं, नसताना, तिथं नसताना, ते प्रातिभासिक सत्य. तर ह्याच्यामध्ये का निर्माण झालं, ह्याचं देखील अस्तित्व सीमित होतं. सीमित म्हणजे कसं की माझा गैरसमज जो होता तो दूर होईपर्यंत त्याचं अस्तित्व होतं आणि गैरसमज झाल्या कारणानं मनामध्ये ते तयार झालेलं होतं. अशा प्रकारे जे मनात निर्मित होतं ते सत्य ह्या प्रातिभासिक सत्यामध्ये मोडता येतं. तर हे ह्याला जे शास्त्रीय नावं आहेत की हे गैरसमज मी जे म्हणालो त्याला अज्ञान म्हणता येऊ शकतं. अज्ञानातून मनाने हे निर्माण केलेलं जे सत्य आहे, जे क्षणिक आहे, जे जेव्हा खरं काय आहे ते कळाल्यावर अदृश्य होतं, ते जे आहे सत्य त्याला देखील प्रातिभासिक सत्यच म्हणतात. आता ह्याच्या आधीचा जो प्रकार होता की ती कासवं निघून गेली वगैरे, त्याच्यात ते काय पाहणार नाही आपण, पण तो पण एक खूप मोठा अभ्यासाचा विषय आहे आणि त्याच्यामधनं पण खूप घेण्यासारखं आहे. आपण काय त्याच्यात तूर्त तरी जाणार नाही आहोत. तर हा दुसरा प्रकार झाला की स्वप्न नाही आहे तरी देखील असल्या प्रकारचं असत्य निर्माण झालंय. म्हणजे स्वप्नामधनं निर्माण झालेलं आणि गैरसमज किंवा अज्ञानातनं निर्माण झालेलं असे दोन प्रकार आहेत. अजून आहे का तिसरा प्रकार? आहे, अजून एक तिसरा प्रकार आहे आणि हा तर अगदी ठार जागृत अवस्थेत असताना आपण हा अनुभवतो. त्याच्यासाठी मी अजून एक सोपं उदाहरण घेतो की एक कसलं तरी फूल आहे, लाल जास्वंदीचं फूल आहे आणि मला ते दिसतं. ते दिसतं म्हणजे खरं तर काय होतं की प्रकाश पडतो त्या फुलावर, प्रकाश डोळ्यात जाऊन मला ते माझ्या मनामध्ये दिसतं. फुल काय डोळ्यामध्ये जात नाही, प्रकाश जातो, त्याची छबी जाते आणि जे एक त्याचं चित्र, प्रतिबिंब त्याचं जे आहे, जे तयार होतं मनामध्ये, त्याचा मी आनंद घेतो. ते काय लाल फूल आहे आणि त्याचा पराग आहे, अमुक तमुक काहीतरी. आता माझा एक मित्र आहे, तो कलर ब्लाइंड आहे. कलर ब्लाइंड म्हणजे काय, ब्लॅक अँड व्हाईट नाही. त्या लोकांना लाल, ब्राऊन, हिरवा, निळा असे रंग वेगळे वेगळे सांगता येत नाहीत. तर तो जेव्हा हे फूल बघतो तेव्हा त्याला काय दिसतं, त्याच्या मनाने त्या फुलाचं काय निर्माण केलेलं चित्र आहे हे मला कधी कळणार नाही. आणि माझ्या मनामध्ये जे आहे चित्र निर्माण झालेलं ते त्याला कधी किंवा कुणालाच कधी कळणार नाही.
आणि हे मी कलर ब्लाइंडचं जरी उदाहरण घेतलं जरी जो मनुष्य नॉर्मल आहे त्याला देखील काय दिसतं हे आपल्याला सांगता येणं शक्य नाही. तर त्याचा अनुभव आहे, हा माझा अनुभव आहे. त्यामुळे ह्या बाबतीत देखील आपल्याला मनातनं निर्माण झालेलं असं प्रातिभासिक सत्य ह्याला म्हणता येऊ शकतं. तर हे तीन प्रकार आहेत. तर ह्याचा काय संबंध आहे वेळ आणि काळाशी? तर आता आपण ते पाहूया जरा, की वेळ जे आहे ना हे व्यावहारिक सत्य आहे. म्हणजे कसं की समजा कुणी मला विचारलं किती वाजले किंवा मी सांगितलं 10 वाजले, तर त्या माणसाला बरोबर समजतं. अगदी मी ईस्ट कोस्टवर आहे, तो पॅसिफिक आहे, सेंट्रल आहे, काय जे काय असेल ते वेळ वजा कमी जास्ती करून त्याला एक अंदाज येतो, काय मी काय म्हणतोय याची कल्पना येते त्याला. आणि मी जर म्हटलं की आपण उद्या अमुक तमुक ठिकाणी 10 वाजता भेटूया, तरी त्याला बरोबर समजतं. तो मनुष्य त्यावेळेला तिथं येतो आणि किंवा आला तर आपली भेट होऊ शकते आणि काय असेल ते काम आपण करतो तिथं. अशा प्रकारे वेळ जे आहे ते चार चौघांमध्ये समजण्यासारखी गोष्ट आहे. काळ जे आहे ना हे प्रातिभासिक सत्यामध्ये मोडतं. कसं काय बुवा? तर आपण जे 2-3 अनुभव बघितले मगाशी, त्यातूनच आपल्याला एक पाऊल पुढे जाऊन आपल्याला त्याची शहानिशा करता येईल. एक म्हणजे शास्त्रामध्ये हा जो फुलाचा अनुभव मगाशी आपण सांगितला, कासव असू दे, पेरू असू दे, स्वप्नातला जे काही आले त्याला वृत्ती असं नाव आहे शास्त्रामध्ये दिलं. आणि ह्याच्यावर पण प्रचंड प्रमाणात अभ्यास झालाय. आपण काय तेवढ्या खोलात जाणार नाही आता, आपल्याला एवढा पुरेसा आहे आता. फुलाची वृत्ती तयार झालेली. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने समजा एक 10 वाजता मला ते फुल दिसलं आणि 10 वाजून 5 मिनिटांनी समजा काहीतरी अजून एक गोष्ट घडली. आपण एक वेगळा ज्ञानेंद्रिय घेऊया. समजा एका देवळामध्ये घंटानाद झाला, तर त्याची जी आपल्या मनामध्ये वृत्ती तयार होती, हे आवाज आहे. आवाज जरी असला तरी त्या घंटानादाची आपल्याला 10 वाजून 5 मिनिटांनी आपल्या मनामध्ये ही वृत्ती तयार होती. तर हे जे 10 वाजता फुल दिसलं आणि 10 वाजून 5 मिनिटांनी आपल्याला किंवा घंटानाद झाला, हे व्यावहारिक सत्य आहे. पण आपल्या मनामध्ये समजा ते फूल पाहणारा त्याला खूप या फुलामध्ये रस आहे. समजा तो काय वनस्पती शास्त्रज्ञ किंवा काहीतरी वेगळा फुल दिसलं आणि त्याच्यामध्ये प्रचंड कुतूहल वाढलेलं आहे आणि तो अभ्यास करतो त्या फुलाचा. लाल रंगाचं आहे, किती पाकळ्या आहेत, पराग असा आहे, देठ कसं आहे, पानं कशी आहेत, अमुक तमुक तो करत बसलेला आहे. तर हे जे वेगळे वेगळे फुलं, देठ, आकार पाकळ्यांचा, त्याचा रंग, पराग, हे सगळे एका विषयाला निगडीत असे निरनिराळ्या वृत्त्या तयार होतात त्या मनुष्याच्या मनामध्ये. तो बघून फुल सोडून देत नाही, त्याच्यामध्येच मग्न झालेला आहे, कर्क झालेला आहे. आणि तो त्याचं मन अशा प्रकारे त्या विषयामध्ये अडकलेलं असताना 10 वाजून 5 मिनिटांनी जेव्हा ती घंटा नाद होतो, तो एखाद वेळेस त्याला ऐकू देखील येणार नाही, पण समजा ऐकू आला तर व्यावहारिक जगामध्ये जे 5 मिनिटे झालेली आहेत ती ह्या माणसाला अर्धा मिनिटं झालाय किंवा 1 मिनिटं त्याला लक्षातच येणार नाही. त्यामुळे त्याच्या अनुभवात जो काळ येतो, हा काळ जो आहे हा दोन वृत्त्यांमधलं, निरनिराळ्या वृत्तांमधलं अंतर जो आपल्याला अनुभवायला येतो मनामध्ये, तो काळ आहे. जसं मनामध्ये पेरू, मनामध्ये फूल येतं, तसं मनामध्ये ह्या दोन वृत्तांच्या मध्ये जे अंतर आहे तो अनुभव म्हणजे आपला काळ असतो. आणि त्यामुळे ह्या फुलामध्ये जो मग्न झालेला मनुष्य आहे त्याला जेव्हा त्या घंटेचा नाद, त्याची जेव्हा वृत्ती तयार होती, त्याच्यामध्ये एक अंतर खूप कमी असल्या कारणाने त्याला काळाचा एकदम त्याला लक्षात येत नाही किती वेळ झालेला आहे. तर त्याच्या उलट जर अनेक वृत्त्या निरनिराळ्या येत राहिल्या तर त्यावेळेला त्या मनुष्याला खूप काळ झालेला आहे असा अनुभव येतो, असा भास होतो, अनुभव होतो. तर हा एक आणि एक मोठा विषय आहे, पण आपण अनुभव येतो असं म्हणूया. आणि समजा एखादं बोरिंग लेक्चर आहे, त्यावेळेला आपल्याला हा अनुभव येतो. या अर्ध्या तासाचं असतं आणि त्याला खूप वेळ लागतो. एखाद्या मनुष्याला शास्त्रीय संगीत अजिबात आवडत नाही, समजत नाही, कळत नाही, गाणंच आवडत नाही, अशा माणसाला आपण जर एखाद्या शास्त्रीय मैफिलीत, शास्त्रीय संगीताच्या मैफिलीत जाऊन बसवलं, त्याच्या डोक्यामध्ये असंख्य काय काय विचार गाणं सोडून चालू असतात आणि अर्ध्या तासाचं गाणं असलं तर तरी त्याला 2 तास वेळ गेल्यासारखा वाटतो.
अजून एक उदाहरण जे लोक बऱ्याच वेळा सांगतात की डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की तुम्ही आता ट्रेडमिलवर जाऊन व्यायाम चालू करा, अर्धा तास काय 20 मिनिटं असेल त्याच्यावर करा तुम्ही. तर त्या ट्रेडमिलचा घड्याळ 5 कितीतरी डोळे मिटून किंवा दुसरीकडे काहीतरी बघून चालत असतो. आपल्याला वाटतं की 10 मिनिटं झालेले आहेत आणि बघतो तर काय 2-3 मिनिटं झालेले असतात त्याच्यावरती, ट्रेडमिलवरती. ह्या सगळ्याचं कारण असं आहे की हे प्रातिभासिक सत्य आहे, त्यामुळे ह्या मनामध्ये जे वृत्त्यांचा अंतर आहे तर नुसतं तेवढं नाही आहे. त्याच्यामध्ये अजून एक भानगड आहे की वृत्त्या कुठल्या प्रकारच्या आहेत, त्या वृत्त्या जर आनंद देणाऱ्या असतील, हा पण ह्या विषयावरचा पण प्रचंड प्रमाणावर अभ्यास झालेला आहे की विविध प्रकारच्या वृत्त्या आणि त्यातनं निर्माण होणारे अनुभव हा पण एक मोठा विषय समजू शकतो आपण. त्यामुळे जो विषय आहे ज्याच्यामध्ये मग्न झालं, मग्न व्हायचं कारणच असं आहे की तो आपल्याला आवडतो, त्यातनं आनंद मिळतो आणि त्याच्यामुळे काळाचा अनुभव हा आपल्याला येत नाही. पण त्याच्या विरुद्ध बाजूला जर तो दुःखदायक अनुभव असेल, जर दात दुखतोय, ठेच लागली, काहीतरी असं झालं, तर आपलं त्या विषयावर लक्ष आपलं असतं, वृत्त्या त्या निगडीत असतात एका पाठोपाठ येणाऱ्या, पण हा अनुभव काही सुखद नाही आहे. तेव्हा पण आपल्याला असं वाटतं की बराच काळ गेलेला आहे. आणि आपल्या पतंजली योगसूत्रामध्ये वगैरे हे एक थिअरॉटिकल गोष्ट आहे. खरं म्हणजे खऱ्या आयुष्यामध्ये देखील काही दुर्मिळ लोकांमध्ये हे बघायला मिळतं की एका वृत्तीनंतर दुसरी वृत्ती ही निगडीत असेल एकमेकांच्या, तर आपल्याला काल मगाशी म्हटलं तसं वेळ कसा जातो समजत नाही. पण जर एखाद्या माणसाला एका वृत्तीनंतर दुसरी वृत्ती येणार तीच असेल सतत, तर त्या माणसाला काळाचा अनुभव येणार नाही, त्याला काळ काय कळणार नाही. तर अशा प्रकारे शास्त्रामध्ये हे तीन सत्य वेगळ्या कारणासाठी वापरले जातात, समजून वेगळ्या काही अजून गूढ मुद्दे समजून घेण्यासाठी वापरले जातात. पण ह्यासाठी सुद्धा त्याचा आपल्याला असा वापर करून घेता येतो, आपल्याला त्यातनं स्पष्टीकरण मिळू शकतं की वेळ आणि काळामध्ये काय फरक आहे. तर विज्ञानाच्या दृष्टिकोनातनं हे कसं बघितलं गेलंय, तर आपल्याला न्यूटनच्या काळाला वगैरे वेळ हा एक अशी एक वस्तू समजली जायची की जे बदलत नाही, सगळ्यांना तीच असते, तोच वेळ सगळ्यांना अनुभवला, असं त्याचा समज होता. आणि हे आईन्स्टाईनने निरनिराळ्या घटना घडल्यामुळे त्याला हे लक्षात आलं की हे असं नाही आहे. आणि त्यांनी जे सांगितलं ते प्रातिभासिक सत्याची जशी व्याख्या आहे त्याच्यामध्ये त्याच्या खूप जवळ जाऊन बसतं ते. तर आपण काय गणितामध्ये जाणार नाही आहे त्याच्या, पण त्यांनी अनेक प्रकारचे प्रयोग रचले, काल्पनिक प्रयोग होते त्याचे. आणि त्याच्यामध्ये आपण त्याचा एक अगदी सोपा करून एक प्रयोग बघणार आहे आणि तो बघितला लक्षात येईल आपल्याला की ते किती जवळ आहे आपण बोललो त्याच्या. तर त्यांनी काय सांगितलं की काळ जो आहे, वेळ, हे संदर्भाप्रमाणे बदलतं. हा त्याचा मुख्य पाया आहे त्याचा थिअरी ऑफ रिलेटिव्हिटीमध्ये म्हटलं. त्यामुळे अनेक गोष्टी बदलत गेला. जो संदर्भ चौकटी, फ्रेम ऑफ रेफरन्स जी आहे ती जशी बदलती तशा गोष्टी बदलत जातात. हे त्याच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्याच्या त्याच्या लक्षात आलं की आपल्याला जे सृष्टीमधले न सुटलेले काही मोठे मोठे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याचं उत्तर ह्याच्यामध्ये असू शकतं आणि मिळालं देखील. तर आपण एक सोपं अगदी त्यांनी सांगितलेलं आहे, थोडंसं बदललेलं आहे उदाहरण, पण फार नाही. तर दोन माणसं आहेत आणि ती रेल्वे फलाटावर उभी आहेत. एक देवदत्त आहे आणि दुसरा जो आहे तो प्रकाशराव आहे. तर आपल्याला फलाटावरती ट्रेन जी असते ती एक ठराविक वेगाने जात असते, पण ही आपण जी ट्रेन आपल्या उदाहरणामध्ये जी आहे ती प्रचंड वेगाने जाते. बुलेट ट्रेन सारखी ही लाईट ट्रेन आहे, म्हणजे प्रकाशाच्या वेगाने जाते अशी आहे. तर त्यांनी काय सांगितलं की प्रकाशराव आणि देवदत्त हे दोघं जण फलाटावर एकाच वेळेला उभे आहेत आणि दोघांकडे स्टॉपवॉच आहेत. आणि प्रकाशराव म्हणतो की मी 10 मिनिटात एक चक्कर मारून येतो आणि तू इथंच थांब, त्या देवदत्ताला सांगतो. आणि त्याच्यानंतर काय आपण बघूयात घड्याळामध्ये काय फरक पडलाय का. आणि प्रकाशराव 10 मिनिटाची चक्कर मारून त्या लाईट ट्रेनमधनं 10 मिनिटांनी जेव्हा परत येतो तेव्हा त्याच्या घड्याळात 10 मिनिटात आणि त्यांनी 10 मिनिटाचा टायमरच लावलेला असतो. परंतु देवदत्त त्या घड्याळामध्ये अनेक तास होऊन गेलेले असतात.
अशा प्रकारे वेळ जे आहे ते तुमचा कुठला संदर्भ आहे, कुठल्या प्रकारचं सत्य आहे, असं आपण त्याचं एक माप घेऊ शकतो की त्याप्रमाणे ते बदलत जातं. अनुभव जो माणसाला येतो, आईन्स्टाईनने म्हटलं की ज्या देवदत्ताच्या बाबतीमध्ये प्रकाशरावांच्या मानाने सगळ्या गोष्टी हळू चाललेल्या असतात, त्या सगळ्या गोष्टीमध्ये आईन्स्टाईनचं असं म्हणणं आहे की मनातले विचार देखील हळूहळू चाललेले असतात त्या मनाने, प्रकाशरावांच्या मनाने. पण असं एक असं कुतूहलास्पद असं साम्य ह्याच्यामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं. असे अनेक विज्ञानाला आजकाल जे त्याच्यामध्ये अवघड गोष्टी ज्या विज्ञान आजकाल बघतंय, त्याच्यासाठी वेदांतामध्ये काही असे खूप कुतूहलास्पद असे विचार आहेत जे काही काही त्याच्या गोष्टीला उत्तर देऊ शकतात. अशा आपल्याला आवडलं असेल. धन्यवाद.